नमस्कार, मी कपिल, planet marathi तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज आलो aalandi मध्ये आणि निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या cinema च्या भव्य सोहळ्याचं. साक्षात मुक्ताई आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत नेहा तुझं. कसं वाटतंय? कारण खूप मस्त इव्हेंट झाला, शब्दात व्यक्त होऊ शकत नाही असा हा सोहळा आज आम्ही अनुभवला. साक्षात ज्ञानेश्वर माऊली आणि मुक्ताई आमच्या समोर आलेत का असं आम्हाला वाटत होतं. जेव्हा तुमच्या सगळ्यांचा इंट्रो झाला तेव्हा उपस्थित सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं, कलाकारांच्या डोळ्यात पाणी होतं. सो हा अनुभव खरंच शब्दात व्यक्त करणारा नाहीये आणि अशा एका प्रोजेक्टचा भाग होणं एक कलाकार म्हणून खूप मोठी गोष्ट असते आणि एक ती पावती तुला आजच इथे सगळ्यांनी दिली आहे.
जसं तुम्ही आता म्हणालात की खरंच हे शब्दात व्यक्त करणं खरंच खूप अवघड आहे. त्यामुळे मला काही सांगताच येणार नाही. पण हे सगळं जे काही घडतंय ते खरंच खूप मोठं आहे, एवढंच मी म्हणेन.
अंगावर काटा आला असेल आज.
अंगावर खरंच काटा, म्हणजे अक्षरशः मी चालत होते, लोकं येऊन पाया पडत होती, तेव्हा सुद्धा माझ्या अंगावर काटा येत होता. म्हणजे ह्या वेशात जरी असले तरी सुद्धा मी मी होते, त्यामुळे मला प्रचंड भीती वाटत होती आणि खरंच अंगावर काटा येत होता माझ्या.
म्हणजे आमच्या पण अंगावर काटा आला, कारण तूच नाही, दिग्पाल असेल, मृणालताई असतील, नचिकेत असेल, अक्षय असेल, मनोज जोशी असतील, त्या सगळ्यांच्या लोक येऊन पाया पडतायत. ते सांगतात की नाही आम्ही कलाकार आहोत, प्रमोशनसाठी आहोत, पण नाही, ज्या पद्धतीने आज तुम्हाला प्रेझेंट करण्यात आलं ना त्यातच तुम्ही दिग्दर्शक म्हणून दिग्पालची आणि तुमची जीत आहे. कारण प्रेक्षकांना पण वाटलं की अरे माऊली आपल्यात आलेत का, मुक्ताई आपल्यात आलेत का, तर तुमच्यापर्यंत त्या कशा प्रतिक्रिया आहेत?
मी म्हटलं तसं की फक्त आत्ता प्रतिक्रिया ही ही एक कृती आहे की लोकं फक्त येतायत आणि पाया पडून जातायत आणि वेशात असल्यामुळे मला परत वागता येत नाहीये, कारण मला ही सवय आहे जी दिग्पाल दादानीच लावली आहे की जेव्हा समोरनं कोणीतरी वागतं तेव्हा आपणही वाकायचं. त्यामुळे फक्त वेशात असल्यामुळे मला वागता येत नाहीये. पण हीच खूप मोठी गोष्ट आहे की लोकं येतात आणि आपल्या पायांना अक्षरशः स्पर्श करतायत. एक आत्ता मगाशी असं झालं की एक बाई आल्या, एक मावशी आल्या आणि त्यांनी त्यांचं बाळ होतं हातात आणि त्या बाळाचं डोकं माझ्या पायावर ठेवलं. त्यामुळे माझे डोळे भरून आले अक्षरशः की बापरे, एवढी मोठी मी नक्कीच नाहीये, मुक्ताई नक्कीच तेवढ्या मोठ्या आहेत, पण मी मुक्ताईचा वेश आहे, वेश घातलेला आहे फक्त.
कलाकार म्हणून जबाबदारी वाढली असेल.
खूप खूप वाढलेली आहे. म्हणजे एक तर पहिलाच चित्रपट आहे, त्यामुळे ही खूप मोठी जबाबदारी होतीच अर्थात. त्यात आता मुक्ताईंसारखी व्यक्तिरेखा साकारते, त्यामुळे खरंच खूप मोठी जबाबदारी आहे.
म्हणजे शिवराष्टक, राज्याष्टक, दिग्पालचे जे 5 सिनेमे होते शिवराज अष्टकातले, पाचही सिनेमे हिट, त्यामुळे digpal lanjekar हे मोठं नाव. शिवरायांचा chhaava हा cinema पण हिट. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, दोघांचं जीवनपट त्यांनी मोठ्या पडद्यावर आणलं. आता मुक्ताईंचा तो आणतोय. तर एवढ्या मोठ्या दिग्दर्शकासोबत काम करताना आणि त्यातही एवढी मोठी व्यक्तिरेखा साकारताना जेव्हा ही व्यक्तिरेखा तुझ्याकडे आली, तुझी पहिली रिॲक्शन काय होती? कारण cinema त ऑफकोर्स दिग्पाल लांजेकरचा cinema, त्यामध्ये जी कोर टीम आहे, मृणाल ताई, अजय पुरकर, इतर जण, ती असणारच असणार. सो त्यामुळे ऑलरेडी दिग्गज cinema त आला, तर तुझी ती रिॲक्शन तेव्हा काय होती?
सर्वप्रथम माझा विश्वासच बसला नव्हता की असं काहीसं घडलेलं आहे आणि आता आपण खरंच ह्या अशा चित्रपटात काम करतो आहोत आणि तेही शीर्षक व्यक्तिरेखा म्हणजे टायटल रोल ज्याला आपण म्हणतो ते करतो आहोत. हा विश्वास माझा बसलाच नव्हता मुळात. आणि जसं जसं कळत गेलं की एवढी मोठी स्टारकास्ट या चित्रपटात आहे, आपल्या बरोबरचे सगळे एवढे मोठमोठे लोक आहेत, तसतसं भीती खूप वाटत होती. मला अजूनही खरं तर भीती वाटते आहे की आता पुढेही कसं असेल सगळं. पण प्रचंड काय म्हणू एक वेगळीच अनुभूती देणारा हा अनुभव होता माझ्यासाठी.
म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींवरती अनेक कथा आपल्या समोर आल्या आहेत, पण मुक्ताईंवरती एवढं विशेष नाही, त्यांचे अनेक पैलू प्रेक्षकांना माहीत नाही आहेत. सो असे कुठले पैलू या cinema त प्रेक्षकांना बघायला मिळणार?
खरं तर मी असं म्हणेन की हा एक मुक्ताईंचा जीवनपटच असा आहे. म्हणजे आत्तापर्यंत असं झालेलं आहे की मुक्ताई म्हणजे कोण, तर माऊलींची बहीण, माऊलींची एक धाकटी बहीण अशीच फक्त त्यांची ओळख होती, जी ओळख या cinema मध्ये नाहीये. कारण मुक्ताईंचं कार्य काय आहे, मुक्ताईंनी काय काय करून ठेवलेलं आहे, हे सगळंही आपल्याला या चित्रपटात बघायला मिळणारच आहे.
खूप खूप शुभेच्छा तुला आणि जय रामकृष्ण माऊली.